घरामध्ये सुद्धा आणि एक देवघर असतं, कुणाचं चंदनाचं असेल, कुणाचं सागवानचं असेल, कुणाचं पितळी असेल, नसलं तर कुणाचं कोनाड्यामध्ये देव असतील, पण तो कोनाडाही सुंदर सजवलेला असतो, त्याला मंदिरासारखं सजवलं जातं. कारण हरीला हृदय मंदिरामध्ये ठेवलं जातं. पण या बाकीच्या मंदिरांपेक्षा त्या परमात्म्याला आपल्या हृदय मंदिरामध्ये साठवलं पाहिजे. आता त्याला साठवायचं म्हणजे आम्ही काही हनुमंत नाही, आम्ही काही सावतामाळी नाही. पहिली गोष्ट तर हनुमंताची ती कथा चुकीची, थोडा धक्का बसेल आपल्याला, पण वाल्मिकी रामायणामध्ये उल्लेख नाही की हनुमंताने छाती फाडली, रामसीता दाखवली. अनेक गोष्टी या वाल्मिकी रामायणात नाही आहेत, त्या सगळ्या इतर रामायणांमध्ये. तेव्हा मूळ जर वाल्मिकी रामायण पाहिलं तर ते खूप वेगळं आहे, बऱ्याच गोष्टी धक्का देणाऱ्या आहेत. हनुमंतांनी आमच्याकडे ती कथा सांगितली होती की ज्यावेळेला जखमनाम्याचा दरबार भरला लंकेतून आल्यानंतर, त्यावेळेला सगळ्यांना वाटप झालं, पण हनुमंताला काही दिलं नाही. त्या जानकी म्हणाले की हनुमंताला दिलं नाही, आणि म्हणून राम म्हणाले त्यांना देण्यासारखं काही नाहीच आहे. ती म्हणाली का तुझ्याजवळ असेल काही तर दे. वहिनी सुंदर असा कंठा दिला. कंठा दिल्यानंतर आता हे वानरच उंच जाऊन बसले, तो एक एक मणी फोडू लागले दातानी आणि फेकू लागले सभेमध्ये. एक नळाला मारतायत, एक निळाला मारतायत. हे म्हणले हे कोण मारताय म्हणून पाहायला लागले. तो हनुमंत एवढा अनमोल किमतीचा कंठा तोडून टाकतायत. जानकी मातेला सांगितलं आणि मग आल्या, त्यांनी विचारलं हे काय? ते म्हणले ज्यात राम नाही ते मी जवळ ठेवीत नाही.
आणि त्यावेळेला छाती फाडून दाखवलं की राम सीता माझ्या हृदयामध्ये आहे. वाल्मिकी रामायणात कथा नाही, अन्य रामायणामधली कथा आहे. त्यानंतर पुढे आमच्याकडे संतांच्या मेळ्यामध्ये सावतामाळी जे आहेत, ही सावतामाळी असे होते की जे सावतामाळी कधी पंढरपूरला जात नव्हते, पण भगवंताचे निश्चिम भक्त होते आणि म्हणून पांडुरंगच त्यांच्याकडे आले.
त्यांच्या मुलीसह.
पांडुरंग चैतन्य इथून निघून गेलं हे ज्ञानेश्वरांच्या नामदेवांच्या लक्षात आल्यानंतर ते दोघ जण निघाले पांडुरंगाला शोधण्याकरता. त्यावेळेला पांडुरंगाने सावतोबांना सांगितलं, मला लपवा. आता तुम्हाला कुठे लपवणार? सूर्याला लपवणं कठीण आहे. हे भगवंता तुम्हाला कुठे लपवू? आणि लपवायचं तर एक स्थान आहे, हृदय मंदिर. म्हणून तो कोयता घेतला आणि छाती फाडली. भगवंताला सांगितलं आत जाऊन बसा. पण भगवंत असे नाटकी की आपल्या शेल्याचा एक भाग बाहेर ठेवला. सावतामाळी घोंगडी पांघरून बसले. काय अधिकार होता पहा. आता आम्ही जर हनुमंताने सावतामाळ्यांची बरोबरी करायला गेलो हृदय मंदिरात साठवायचं म्हणून, तर आमचं कन्फर्म तिकीट आहे वरच, क्षणार्धात लागली संपलंच. तेव्हा आणि आता अनेक विचार जर आपण केले तर हरी आहे कुठे? त्याला हृदय मंदिरात साठवायचंय, मग तो नाहीये का हृदय मंदिरात? भगवंत स्वतः सांगतात मी हृदयामध्ये आहे. आणि जर आहे तर पुन्हा तुकाराम महाराज म्हणतात साठवा. मग साठवा म्हटलं तर पहिला काढून टाकावा लागेल, मग दुसरा भरावा लागेल.
पाणी भरलेलं असेल आणि पुन्हा पाणी आलं, पाणी भरायचं असेल सगळं ओतून द्यावं लागेल, रिकामं करावं लागेल. तसं मग आधी हे हृदय रिकामं करावं लागेल. तो हरी हृदयात आहे, त्याचं स्थानच ते आहे. मग पुन्हा साठवायचा म्हटलं तर काय करायचं? साठवणे म्हणजे काय? तर त्याची आठवण करून साठवण करायची, त्याचं नामस्मरण करायचं आहे आणि नामाने तो साठवायचा आहे हृदय मंदिरामध्ये. ज्यांनी असा नामाने साठवला, नाम घेऊन तो हृदयामध्ये कोंडला काय, त्याचा व्यापार सफल होतो. साठविला हरी जेणे हृदय मंदिरे, त्याची सरली एरधार. ही जी एरधार आहे, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, हे सगळं बंद होईल, त्याचा व्यापार सफल होईल. कोणता व्यापार? तर परमार्थाचा जो व्यापार आहे की प्रपंचाची विक्री आणि परमार्थाची खरेदी आहे, हा व्यापार सफल होईल. प्रपंचापेक्षा परमार्थामध्ये तो आणि लाभदायक असेल, प्रपंचाच्या ठिकाणी त्याची आसक्ती राहणार नाही. त्याचप्रमाणे ज्यांनी हरीला आपल्या हृदयामध्ये कोंडलंय, ज्याच्या हातामध्ये हरी आलाय, हरी आला हाता मग कैची भवचिंता किंवा भयचिंता, त्याला कोणत्याही प्रकारची चिंता राहत नाही. चिंता ही मोठी वाईट आहे. चिता आणि चिंता एका बिंदूचा फरक आहे. चिता चिंता समायुक्ता बिंदू मात्र विशेषतः, सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. चिता ही एकदाच जाळून टाकते त्या शवाला, पण चिंता ही अखंड जाळीत असते. पण ती चिंताच नष्ट होते. कारण काय? तर जो भक्त असतो तो अखंड चिंतनामध्ये असतो. त्यामुळे चिंतन करून आणि ही चिंता नष्ट करायची. तुका म्हणे हरी काही उरू नेली उरी, काही शिल्लक राहू देत नाही. श्रीमद भागवतामध्ये एक फार सुंदर कथा आहे, अनेक गीत आहेत.